देशात पुन्हा एकदा कोरोनाने डोकं वर काढायला सुरुवात केली असून सक्रिय रुग्णांच्या संख्येत सातत्याने वाढ होताना दिसते. सोमवार सव्वीस मे रोजी देशात एक हजार दहा कोरोना रुग्णांची नोंद करण्यात आली होती. त्यामध्ये सर्वाधिक चारशे तीस रुग्ण हे केरळमध्ये सापडले. त्या खालोखाल महाराष्ट्रामध्ये दोनशे दहा आणि दिल्लीमध्ये एकशे चार रुग्णांची भर पडली. तर देशभरात एकूण दहा रुग्णांना आपला जीव गमवावा लागलाय. देशात कोरोनाच्या चार नव्या व्हेरियंटचा शोध लागला असून त्यापैकी जे एन वन या व्हेरियंटचे रुग्ण मोठ्या प्रमाणात सापडले आहेत. त्या पार्श्वभूमीवर I C M आरने मार्गदर्शक सूचना जारी केल्यात. देशभरात कोरोनाचे चार नवे व्हेरियंट सापडले आहेत, ज्यामध्ये L F seven, X F G, J N one आणि N B one point eight point one या व्हेरियंटचा समावेश आहे. या नव्या व्हेरियंटचा अभ्यास I C M आरकडून केला जातोय. सोमवारी ठाण्यातील कळव्यामध्ये एका एकवीस वर्षाच्या युवकाचा कोरोनामुळे मृत्यू झाल्याची घटना घडली. या युवकावर बावीस मे पासून उपचार सुरू होते. राज्यात आतापर्यंत चार लोकांचा कोरोनामुळे मृत्यू झाल्याचं समोर आलंय. तर देशात एकूण दहा जणांचा कोरोनामुळे मृत्यू झालाय. जे एन वन व्हेरियंट हा Omicron B A two point eight six या व्हेरियंटचा एक स्ट्रेन आहे. त्याला पिरोला असंही म्हटलं जातं. ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये हा व्हेरियंट पहिल्यांदा समोर आला होता. डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये डब्ल्यू एच ओने ते इंटरेस्ट व्हेरियंट म्हणून घोषित केलं. या व्हेरियंटमध्ये जवळपास तीस म्युटेशन कार्यरत असतात, त्यामुळे एखाद्या व्यक्तीची रोगप्रतिकार शक्ती कमी होते. अमेरिकेतील जॉन्स हॉपकिन विद्यापीठाच्या मते जे एन वन इतर प्रकारांपेक्षा अधिक सहजपणे पसरतो, परंतु तो फार गंभीर नाही. डोकेदुखी, ताप येणं, डोळ्यात जळजळ, कोरडा खोकला, चव जाणे आणि वास न येणे, घशामध्ये खवखव, सर्दी, थकवा येणे, मांसपेशींमध्ये वेदना, उलट्या होणे जे एन वन प्रकाराची लक्षणं काही दिवसांपासून ते आठवडे टिकू शकतात. जर तुमची लक्षणं बराच काळ टिकली तर तुम्हाला दीर्घकाळ कोविड असू शकतो. ही अशी स्थिती आहे ज्याप्रमाणे कोविड नाईन्टीनची काही लक्षणं बरी झाल्यानंतरही कायम राहतात. त्यामुळे काळजी घ्या, प्रशासनाने दिलेल्या सूचनांचं पालन करा.